आणि आजची पार्टी ट्रीटमेंट पायल पाटीलनी दिली आहे. मम्मी इथे दाखवा.
काही नाही.
नाही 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 दाखवा दाखवा इकडे दाखवा.
अरे गप. काही नाही.
काय कमी आहे मुंबईच्या बायला आमचे.
शेट आहे.
ऐ शेट राज शेट आहे.
राज शेट आहे.
ओ ओ
इथं खाऊ शकत नाही.
अरे बाई, ओ एकविरा माता की जय. ए रश्मिता गोव्याला आले, रश्मिता गोव्याला आले.
काय माहितीये का, सर्व लोक म्हणजे अशी का फोटो काढायला येत होते, मग आम्हाला थांबायला लागलं.
आ आ
आम्ही एकाच आलोच असतो.
हे वर्षभर काय आपण मरा, आपण ये दिवशी गडावर येणार म्हणजे येणार.
असतं आमची ये दिवसाला येणारच त्यात हलक्या नाही.
बर्थडेचे आपण ताजला करू.
ओ गेली गेली गेली. एकविरा माते की जय. ब्लॉगची सुरुवात डायरेक्ट वरती गडावर आले करतो, कारण की तुम्ही पायलच्या ब्लॉग मध्ये जाऊन बघा, एवढा क्राऊड मध्ये आलो ना आम्ही चालत चालत तिच्यासोबत, आणि पालखीचा उत्साह एवढा आहे. मग मी काय वाटतं
भारी भारी, असं वाटतं स्वर्गात आलं.
<laughs> आणि मागून हवा बी तशीच येते ना.
हवा पण तशीच आहे.
मगाशी कसं गरम होत होता.
बाबा खाली नुसता उमाचा, पण बरं वाटते, छान वाटते आता.
सृष्टी आजच्या बद्दल काय बोलशील? आज पालखी आपली
पक्की गर्दी आहे पण भारी, दर्शन एकदम शांत झालं.
शांत झाला आणि ऍक्च्युली ना या वर्षी कसं झालं का प्रत्येकाला दर्शन भेटतंय, प्रत्येकाला दर्शन भेटतं, असं काहीच नाहीये काय. आणि एवढा धक्काबुक्की पण नाही केली कोणी या वर्षी.
काहीच नाही, काहीच नाही, सिस्टमॅटली चाललंय.
मी नाही त्यांना दरवर्षी धक्काबुक्की करतात. आणि बघूया पालखी पहिला तर या वर्षी पनवेल कोलीवाड्याचा मान आहे, त्याच्यानंतर कल्याण, मग नंतर जे पण आपल्या पालख्या असतात कोलीवाड्याच्या, पाच कोलीवाड्याच्या, ते लाईनीतच पालख्या सोडण्यात येतील आणि तुम्हाला ते ब्लॉगमध्ये बघायला भेटतील. सो थोडा आता इथं रिलॅक्स करतो आम्ही. हे बघा या साईडला पायल शेट आहे, तिचा काय चाललंय तिलाच माहीत, बिचारी चक्कर यायची बारी, तिला फोटो काढून लोकाई. तर चला एकवीरा माते की जय. तुम्हाला सांगू पायल पाटील कशी बारीक झाली, आयडिया सांगतो तुम्हाला. असं वाटत असेल बघा ही खाते म्हणून ती बारीक झाली आहे. कोणतरी आता प्रश्न विचारला, बोलतो बारीक झाली ना रे, कोणतरी बोलला ना तुला, बोलतो बारीक झाली, बोलतो बारीक.
तिचा मन ठेवासाठी
जाऊ दे जरासा, नाही पण जरासं काय होईना, पण मला बरं वाटलं जरा.
तुम्हाला माहितीये ती चढताना ना एक दमाने आली असं मला वाटत आहे, बोलावा खोटा खोटा, पण एक दमान नाही आली ती, लय स्टॉप घेतले ना तिने, दमत दमत आली.
अरे ते कसं आहे माहितीये का, सर्व लोक म्हणजे अशी का फोटो काढायला येत होते, मग आम्हाला थांबायला लागलं.
आ आ तुमच्या ब्लॉग मध्ये ते दिसलं असेल दम बिम लागलेला.
आम्ही एकाच आलोच असतो.
<laughs> आणि इथं मस्त घ्या घ्या, आमचा पपिता घेतला तरी चालेल, पपई. Rashmita Taware in the house. मान वाकडी झाली वाटत.
चला आणि इथं ए, रश्मिता गोव्याला आले, रश्मिता गोव्याला आले, रश्मिता गोव्याला आले. आमचे आकाश साहेब, आकाश साहेब आले झोपा काढून, पूर्ण झोप पूर्ण करून. ही पूर्ण महिला मंडळ. अरे बापरे यशो कुठे वहिनी कुठे? बरोबर तू आले वहिनी, लक्ष ठेवा. एकवीरा माते की जय.
आशीर्वाद तुझा एकविराई, आशीर्वाद तुझा एकविराई.
आशीर्वाद.
चला भाई भेटला आमचा इथं. हे ब्लॉगची सुरुवात जाम लेट करतोय मी, आता सुरुवात करतोय ब्लॉगची. चला हा आता सुरुवात करतोय, म्हणजे आता इंट्रो देईन. इंट्रो लोक पहिला बघितला असं, नंतरचा <laughs> एडिटिंग मध्ये. वाढदिवसाचे करोडो शुभेच्छा आणि तुमच्या दोघांची पार्टी बाकी आहे, लक्षात ठेवा. चल भेटतो. बहुत गर्दी है अभी तो माहोल गरम हो रहा है. जाम वाढत हा गाईज, एवढी क्राऊड आहे, एवढा क्राऊड आहे या साईडला. आणि मला माहित नाही यावर्षी काय झालं, आचारसंहिता याच्यामुळे एवढा प्रोटेक्शन लावला इथं. पण खूप खूप म्हणजे खूप जास्त पोलीस प्रोटेक्शन आहे या साईडला. आणि दृष्टीचं असं म्हणणं आहे, मागच्या वर्षी असं काहीच नव्हता, या वर्षी जास्त लोकांनी जोर मारले, पण एवढा नव्हता ना.
फिफ्टी पर्सेंट एवढा नव्हता.
हा आणि इकडं आम्ही सर्व थांबलो या साईडला. मी हे बघा इथं अक्का साहेब आहेत. Hello hello ओ hello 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 hello.
आवरा झूम, हा आवरा झूम का डोला दाखवतो का काय?
मोठी दिसली पाहिजे.
कसं माहिती आहे का, क्राऊडच एवढा आहे ना, काय समजत नाही काय शूट करायचा, कधी पालखी निघेल आणि कधी दर्शन होईल. आम्ही आतुरताने वाट बघतोय नाही का, कारण की एकदाशी पालखी दिसली ना तर डोळ्या पण डोळे भरून जातील आमचे, एवढाच आहे. आणि त्या साईडला एवढा बघा क्राऊड, आता तुम्हाला मी झूम करून दाखवेन, झूम मध्ये दिसत असेल तेवढा क्राऊड भरलेला आहे ना एकदम, म्हणजे खूप गड, म्हणजे जिथं तिकडं तिकडं लोक बसलेली आहेत, जे तुम्हाला इथं गडवर समोर पण बघायला भेटत असतील.
आदेश पाटील
Hello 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 hello.
भेटू भेटू भेटू. काही एकदम डेंजर क्राऊड आहे आणि गोप्रो आणि दोन्ही फुटेज घ्यावा लागतो. काय करणार, वाईट फुटेज पण आणि क्लोज फुटेज दोन्ही घ्यायचं म्हणून दोन्ही एकसाथ शूट करतोय. आता पोहोचतोय पालखीच्या, जी आपली मानाची पालखी आहे, समोर तुम्हाला दिसतोय. छोटासा चिमुकला पण आलेला आहे इथं. बाबा असती असती वरती घ्यायला, वरती घ्या. ओ एकविरा माता की जय. चलो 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 चला मम्मी चला.
भावेश भाई ऐकलेला आहे कल्याण कोलीवाडा काय? कुठली पालखी आपली? डोंबिवली. अच्छा, आपले ग्रुप ग्रुप आले, ग्रुप आले. चला थोडा निघते जरा घाईमध्ये. चला आता भेटता ना आतमध्ये ना. हो बंधू नीरज ब्रो, एकवीरा माता की, एकवीरा माता की. चला आता निघतोय. ए कोण आलं गँग अजून? आले ना. चल चल भावे, चल चल चल, चलो चलो. काय इथं युट्यूब फॅमिली भेटलेली. दादा कुठून आपण? उरण. उरण पेन. एकवीरा माता की. चला आता एन्जॉय करूया. असंच अजून पालखी निघायला वेळ. उदो उदो. हे बघा काय हे स्वप्नील शेळके आणि उनकी वाईफ नुसता मारते आमच्या केडीला. केडी कुठं
सगळी गायब.
हरवले?
चेंगरा चेंगर.
आम्ही बी हरवले, आम्ही बी हरवले. इकडे तिकडे कुठे कुठे गँग गेलेली आहे.
आता जस्ट जस्ट पाच मिनिटांना हरवल्या.
<laughs> गाईज, ज्या साईडला ना मागच्या वर्षी जशी जेवढी म्हणजे आपण बोलतो ना गुदमरल गुदमरल माणूस तेवढा या साईडला आहे बघा, इकडून आहे आणि पूर्ण डेंजर आहे बघा. बघा पालखीला येत आहे ना, पालखीला सांभाळून. अजून आम्हाला खाली उतरायला, आताशी उतरायला घेतलाय आम्ही. काय माहिती किती वाजतील, साडेसहाला घेतला उतरायला, आता किती वाजते तर बघूया आपण. रशियन या माणसाने ना लय फिरवले अगं, पाच पाच बॉडीगार्ड फिरवले होते नुसता up down up down up down up down.
खायची गोष्ट नाही.
कोण
अरे
नाही हे बोलत बोलत चालल्या
असून दे.
काय वॉकिंग पॉडकास्ट हो. आणि पाहायला लागले कटाला, कारण की नुसती फोटो काढायला येतात, नुसती फोटो काढायला येतात लोक नुसती. Ganesh Kohli my brother in the house.
आ,
मी बेलपाडकर भाऊ, कसा वाटतं तुला आजचा उत्साह कसा होता?
एक नंबर, एक नंबर, फुल मसाज झाली,
मी काहीच फुटेज नाही घेतली, नुसती धावपळ.
फुल मसाज झाली. बेकार बेकार हाल झालं मस्त.
कडक वाटला ना, एकदम कडक वाटला ना.
पण काय ते- मग दुपार झालो, काय तो जल्लोष, काय ती मजा.
कवा आली, कवा आली तू? हा गे, ती मजा आतुरता मग हेचसाठी असते आमची.
हे वर्षभर काय आपण मरा, आपण ये दिवशी गडावर येणार म्हणजे येणार.
ये दिवसाला येणारच त्यात हेच मजा नुसती वेगळी मजा असते बाई. इथं ना वाईब वेगळी असते.
हा,
तुम्ही इतर दिवशी या, पण पालखीच्या दिवशी ना एकदम वेगळीच मजा असते.
वेगळीच मजा असते. बेकार बेकार
आणि हे तीन दिवस असतात ना, कालचा आणि आजचा आणि उद्याचा, अजून तर दोन तीन दिवस कार्यक्रम आहेच.
खतम, फुल धमाल, फुल धमाल.
जाम मजा असते, जाम मजा. बाकी
आवरा आवरा फ्लॅश टाकून आधी अवतार काय झालं माहितीये, मग फ्लॅश मध्ये जास्त दिसत.
कोला अरे म्हणून तर फ्लॅश मारला. <laughs> अरे गाईस काय झालं माहितीये का, मी असा विचार केला की तुम्हाला डिश दाखवू मी काय काय जेवायला आहे, पण भूक एवढी लागलेली ना <laughs> सगळा संपला.
परत सगळं संपवलं आणि हे फक्त राहिलंय काय तो दे बडी सोप.
बिल बडी सॉप,
अरे भैया स्कॅनर हा
ओय बडी सॉप केपीडी काय बोलली?
बडी सोप
बडी सॉप नाही, तुला काय पार्सल करायला सांगला तिने? डोले दाखवते लगेच. हे ना बोलतो गायब कर, बोलतो गायब कर यांच्या, बोलता एवढा आयटम टिश्यू पेपर मध्ये कॉमन आहे.
ते एकदम कॉमन आहे.
शाबास.
बघ
ओ ओ
इथं खाऊ शकत नाही, गाडीत जाऊन खायचे.
हा
सरळ कर, पुरा उलटा.
अरे बाई.
अरे जास्त पडला रे.
असू दे, आम्ही खाऊ शकतो.
<laughs> आणि आजची पार्टी ट्रीटमेंट पायल पाटीलने दिली आहे. मम्मी इथे दाखवा.
काही नाही, काही नाही.
नाही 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 दाखवा दाखवा इकडे दाखवा.
अरे गप, काही नाही.
कशाला तुम्हाला सांगू, दहा अंकी असते ना त्याचा हाफ एवढा बिल झालाय. पण हा खरं जाऊ दे, काय कमी आहे मुंबईच्या बायला आमचे.
शेट आहे, राज शेट आहे भैया.
ऐ शेट राज शेट. <laughs> आणि मी तुम्हाला ना जाता जाता ना थोडासा डेकोरेशन दाखवतो हॉटेलमधला.
स्कॅनर स्कॅनर चाहिए.
मस्त हॉटेल आहे, आवडला मला. आणि आले आले लोक पाळण्यात तुम्हाला एक पे ते पण सांगतो.
तुझं अर्ध तोंड जातंय र.
असा असा मला नाही जमत रे पकडता एवढा प्रॉपर, मला ते गोप्रो मध्येच जमतं.
नाही खाली. हा आता कस. हा
जाऊ दे. तर ना त्याच्यामध्ये ना अं, म्हणजे हॉटेल्समध्ये ना पाळणे वगैरे, घोडे, उंट सर्व जाते. तुम्हाला दाखवतो आता मग. Four hundred. Thank you Payal.
four hundred चारशे रुपयाचं जेवलं काय आहे?
चार हजार चारशे असा बिल बोलली ती काहीतरी.
चिंदी
तेरे लिए तो चिंदी है रे.
नाही रे, चारशे रुपये बोलताय रे, चारशे रुपये चिंदी.
<laughs> चारशे रुपये चिंदी आहे ना. ठीक आहे, thank you party दिल्याबद्दल.
अरे गप ना मम्मी, सांग ना.
ए ही बड्डेची काय एवढे हलक्यान नाही, एवढे हलक्यान नाही.
नाही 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 नाही, बर्थडेचे आपण ताजला करू.
ओ गेली गेली गेली.
उगाच बोलतो.
गाईस हे लक्षात ठेवा हा शब्द.
ताज म्हणजे आमचे आमचे नवघर गाव आहे, आमचे नवर आमचे नवघर गावात ताज आहे विचार.
नाही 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 कोण नाही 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 नाही.
केजीएन
ताज ऐकला मी, ऐकला ऐकला. ताज Taj Taj मध्ये खाणार म्हणजे खाणार.
केजीएन हॉटेल एक नंबर आहे. Thank you. ताज वा ताज चहा दे.
ताज हा ही बघ, ही बघ, ही लगे बघ बॅकअप देते हो बहिणीला.
वा ताज म्हणजे चहा. चहा कसला बनवतो मी तुला काय माहिती.
हो
त्यांच्या नाही एवढा नाही करायचं.
मम्मी लहानपणीला पाळण्या नव्हता बसवलं का दृष्टीला?
बसवलेली.
ते लहानपणी का आपण खेळ असतं पाचवीला कानाला. हा याला काय बोलतात काही पाळण्याला?
यो पालनाच रे यो बेबीचा पालना.
बेबी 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 पाळणा. वा शाबाश.
त्यांना शूट करायला मला.
सुख कळले काय.
नाही तर जेव्हा माझं लग्न ठरलं तेव्हा मी तो गाणं टाकेन.
एकच दिवसात नवरा माझा नवसाचा.
हा नाही ते बघायला येतात ती ना गाणी टाकतात सुख कळले.
<laughs> हा सुख कळले तो नाही अं, कुठला माहिती का तो विवाह पिक्चर मधला एक अंजाने अजनबी से.
मी पण तसंच टाक. हा तो
<laughs> बघा तिला मी तुम्हाला सांगितलं डेकोरेशनचा. इथे हे बघा पूर्ण ना राजस्थानी केलेलं आहे, पूर्णपणे ना राजस्थानी केलेलं आहे. हे बघा इथे आपले जे गावा ठिकाणी असतो ना का दळण वगैरे डाळ वगैरे त्या साईड, हे बघा इथं हा पूर्ण खतरनाक केलाय, जाम भारी केलाय, जाम भारी केलाय इथं. आणि इथं फाउंटेन पण आहे, इथं आईस्क्रीम वगैरे साठी पाणी जे आपल्या गावा ठिकाणी भेटते. बघा यांचं काय चाललंय, लहान पोरे बनले.
अय्या, लिशा कसं आहे रे?
नाही तुटायचं बघ.
फिरते मांडीला जाता
गो चावले दलायाला.
ठेव ठेव.
अरे वा वा वा, काही नाही, दम निघला दम निघला. हे बघ पैसावाला शेट, या इकडे खूप पैसे असतात पोटला बाबा. आणि समोर आहे को काय नाही नाही ते त्याला काय बोलतो फोटोवाला, तो तो हॅपी मॅन का, हॅपी हॅपी हॅपी.
कोणता कोण तो हॅपी मॅन.